हाय गायज, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
एक तर ध्यानात नसते काय हाय नाही नसतेच की मी काय बघ स्वयंपाकाकडे नसते म्हणून कशाला मी बघते. आणि ह्याच्या आईने विचारलं बरं का, काय आणायचंय, साखर पावडर साबण म्हटली आणि पुन्हा आणि ती आणि उलटीच माझ्या म्हणाले माझं झिटील का नाही सांगायची.
नुसता एवढा दूर कशाला केला खूप की. चहा दिला सकाळ घ्या. कुठं नाही नाही. मोठी मम्मी येत नाही का? कोण गेले? होय गेली बघ की, तू बसल्या का तिला सांगतो दोन पेट्या मासा मला त्याला काय नाही करता येईल आणि दोन पेट्या फुलं सांगत्या. मग गेलेला काय का नाही दोन पेट्या फुलं सांगत्या. हॅलो गाईज, आता जायचं आपल्याला फुल तोडाय. घरातले सगळे गेली जातं, आपण पण जायचं. हे चहा बीर घेऊन त्याने जायचं. ए, आजा चहा आणलाय. होय एकटे आजास एकटे. नाही तोडायचे.
बाण्या थोडं जावाय आला होता.
नाही. हा.
काय सांगितलं फुलं मुरली?
50 रुपये सांगितलं त्याला.
मग काय त्याला स्वस्त पाहिजे असतील, आता महाग होती.
नाही नाही म्हणलं.
नाही इकडे जाय ना तर मिरजला ही काही नाही औषध तसं द्यायचं नाही. आता महागच आहेत फुलं, तुला घे की.
मला नको, मोठ्याला आणि तुला आणलं.
किरीट आणला होता मी आणि गेला तिकडे.
बस.
हा.
जाऊ आम्ही.
कुठे?
नजर कुठं नाही के.
ती पडेली ती वड सोड मला ना पडेली बारडी ठेवली मी.
ह्या दोन वाया तोडली त्या.
नाही, त्यानं तोडली ती.
आता ह्या कडचे ह्या तोडायच्या त्या.
हा जर पडेल ती एक सोड मला आणि पडेल.
बरोबर. हॅलो काय आता तोडायची फुलं.
आता फुलं तोडतो, नंतर तुम्हाला पुढला सगळा व्हिडिओ ब्लॉग दाखवतो. झाले फुलं तोडून, आता जायचं घरला आता. काय लागलास कराय? हा, ए काय झालंय? लाईट नाही का? ए, एवढेच फुलं आहे तुम्ही हे.
तसं निघतंय कातरी कापा पाहिजे, कातरी आणून देऊ का?
हे स्वरा, ए काय करायला लागलास? ए झालंय.
आधीच पाय भरले तिने. कोण पाय धुती, पाय धुवाले पाय.
काय करतोय?
हा?
काय करतोय?
काय नाही, हे बघ जावा.
आईस्क्रीम कुठे?
हा.
आईस्क्रीम बघा.
आईस्क्रीम नाही.
मला आईस्क्रीम बघायचं. आईस्क्रीम.
तिला आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम दे. कुठं आहे? प्लॅस्टिक द्या का? ए पाठी मग काय एक तिकडं पाहिजे, द्या.
कोण आहे का तिकडं?
नाही. इधर कुठं आहे? कुठली?
हा, इकडे मोबाईल बोल की. हॅलो, बघायला पाहिजे किती भेटायचं तरी. मग काय तेवढ्याला? होय होय होय, बरं बरं.
अच्छा, सगळा करतो. हा.
बस की. ट्रॅक्टर बाहेर बांधायला.
बरोबर आहे.